ओम नमो आदेश.
होय, हातात दिलेलं किती वेळ झाला, तोंडात घाल नको म्हणून सांगितलं, ते हातात घेऊन बसलोय, तोंडात गेले ना. रस्ता कडे कडे दाबायला लागला काय रे?
भाऊ भाऊ
ओम नमो
बघ ना किती उकारलाय.
आणि अशा प्रकारे इथं रस्त्यात काम चालू झालेलं आहे. रस्ता होईन ता होईन उकरून तर ठेवलंय.
नाही, अख्खा पावसाळा चिखलातूनच काढायचा आहे, मग पुढच्या वर्षी, मग
पुढच्या वर्षी डांबरी. आणि अजून प्रवासाला सुरू करायच्या आधी झोप आलेली आहे. हो, आधी जेवण करू. अजून मागचं कोणाचं काय मनोगत व्यक्त करायचं राहिलंय का?
नाही नाही,
काहीच नाही. कांद्यावर दोन शब्द काय कोणाचे?
काहीच नाही. झाले, मागास झाले.
कलीमध्ये अवतार नारायणांचा, केलाच उद्धार अवघ्या जनांचा, धाविला मूळ मार्ग शबरी विद्येचा, अकथित महिमा कळे सिद्धांचा.
तर मित्रांनो, तुम्हाला आत्ता माझ्यासोबत पाठीमागं जो रस्ता दिसतोय तो आहे मराठवाडी आणि इकडे जातो तो मायंबाकडे. आणि आत्ता आपण मध्ये असे एका ठिकाणी स्टॉप मारलाय, तिथं आपल्याला असे करवंदाची 10-12 झाडं दिसलेले आहेत. 1 2 इथं आहेत, 4 5 6. तिथं पिवळं दिसतंय ते एक जण झाडावर चढलंय. आणि हे छोटं पिल्लू आपल्यासोबत आलेलं आहे आज. तर आपण बघूया करवंद आपल्याला खायला भेटतात का नाही ते. तर चला, जे करवंद काढतात त्यांच्याकडे जाऊ. चल मुंडकं होतं ना. हा, त्या ठिकाणी लाईटीचा पोल लावलाय, पण त्याच्या अजून तारा वाढलेला नाही आता. पण पोलच्या आकारावरून उकारावरून आपण सांगू शकतो की तो पोल लाईटीचा आहे म्हणून. रस्त्याच्या खाली उतरायला जागा झालेली आहे. ही जुना कुसा काँग्रेस बिंग्रेस जळून गेलेलं आहे, वाळलंय फार. 2-3 दिवसापूर्वी पाऊस झाला इथं, पण काय नवीन गवत उगवलेलं दिसत नाहीये. पण हे करवंदाची पानं अजूनही हिरवेगार आहेत. आपण अजून आत जाण्याचा प्रयत्न करूया.
ए, काय चाललं रे आतमध्ये? कुठे येतं? अय, किती गोळा केलंय? हल बघू. वा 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 वा. आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकता जे झाडाला लागलेले आहेत, जे अजून पिकलेले नाहीत, हे पिकलेले नाहीत म्हणून हाताला येत आहेत, तरी पण कोणी तोडले नाहीत. आणि पिकलेले आतमध्ये येतात तो हो एक कॅरी बॅग घेऊन खाली ये.
टाकल्या बायला बा व व व.
तो तर गाणेच म्हणे सुटलाय बा. हे चला गाड्या उरकता घ्या, आपल्याला उशीर होतोय, अधिक ऊन लागायला लागले. तरी करवंद पार्टी अशीच चालू राहील. पुन्हा भेटूया पुढच्या सीनमध्ये.
थोडा सिंपल चालू कर,
आम्ही इथं गाडीत बसलो होतो आणि ओखी गेली होती करवंद तोडायला, तर त्यांच्या हाताला असा चिकट गोंद तयार झालाय की तो गोंद निघा नाही.
चालू कर ना.
आणि जार हा प्रत्यक्षात प्यायसाठी आणला होता.
का ते का बघतो धुतलाय मी हातावर गेला पोचलाय.
आपल्या शेतात चटके.
ओके, बाय बाय कर, बाय बाय. 2 मिनिटं त्याला खेळायचं नसतंय.
चला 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 पुढे चला, दर्शन करून टपाटपा.
नारळ कुठं फोडते? नारळ बाहेर फोडते आजी. इथं नाही, इथं नाही, इथं नाही. नारळ फोडून देत नाही बाबा मला देवाला घेतले.
कोण चला
नारळ देवाला.
चला चला पटपट चला.
एक मिनिट, आमचं दर्शन झालंय, आम्हाला पलीकडे जाऊन द्या फक्त.
हा हो, काय पुढे
बाहेरून येतात लोक.
<laughs>
आत नाही जाऊ दे.
खवळ ते आधी
तुम्ही बरं.
दे इकडं. करवंद खाऊन झाले आपण 5च मिनिटात इथं पोहोचलो. पुढच्या 5 मिनिटात दर्शन झालं. आणि माझ्या मागं तुम्ही जी गर्दी पाहताय ते आज आहे गुरुवार आणि गुरुवारी 12 वाजा अजून 15 मिनिटं बाकी आहेत. दर गुरुवारच्या 12 वाजायच्या आरतीसाठी ही गर्दी अशी जास्त असते, इतर दिवशी थोडी कमी असते. गर्दी नसते अशातला भाग नाही, पण आज जरा जास्तच आहे. मागच्या वेळेस आलतो आपण त्यावेळेस हे इथं कुठंच प्युअर ब्लॉक टाकलेले नव्हते. आता प्रत्येक झाडाला एक आळा आणि त्याच्याकडे पूर्ण प्युअर ब्लॉक टाकले. तर पार्किंगसाठी गाड्या वेगवेगळ्या ठिकाणी मला लावाव्या लागल्या. तर घे मागच. काय रेंज आहे का फोनला आपल्या?
ह्याला घ्या, ह्याला घ्या, ह्याला घ्या, ह्याला घ्या. अय्यो, हात घाल की, हात घाल.
हाय,
कुठं जायची?
घे माग.
मागं कोण बसले बाय ना?
हा घे माग, घे माग, घे माग. आता काय प्रॉब्लेम नाही. तर चला, असा धरी बाबा आपण चालू गेला, आता घेऊन जाऊ धरी बाबाला. ए तुला यायचंय का?
अय्यो, बसले नाही म्हणतो.
बस बस.
मागे कुठे आहे?
मग गायब झालाय.
हे समोरचं मंदिर दिसतंय.
इथून दाखव, इथून हो दाखव, तिथून
हे समोरचं मंदिर दिसतंय. आम्ही आता समोरच्या मंदिरापासून पाया पडून आलेलो आहे इथं आणि आम्हाला आता पूर्ण येडा मारून यावा लागलाय.
तुम्हाला दिसेल.
हे बघा,
हो
हे किती हे दिसतंय.
दिसेल का नाही सांगता येत.
नको, इथे स्लॅब खालून पाणी वाहतंय.
आता पूर्ण घाटामध्ये जायचंय आम्हाला.
हो, कुठं जायचे, कुठं जायचे? कोपरून कोपरून कोड गेलेला आहे. आणखी जरा कॅमेरा चालू केला.
इथून न्यूज तर आहे ना, तिथं येर फांदेल पोरं.
इथून दाखव मंदिर, इथून दिसेल की नाही स्पष्ट. आता नाही दिसणार.
दिसणारच नाही बाई.
त्या दिवशी ह्यो चढलो होतो आपण.
हो, दिसतंय.
धुका आहे, आम्हाला तर काय समोरचं दिसत नाहीये. आम्हाला आता जायचंय समोरच्या मंदिरावरती, दिसत नाही पण ते
एवढं मोठं चढून आपण वर गेलो.
एवढं चढून आम्ही वरती गेलतो.
कावडीचं पाणी घेऊन येतात.
हे बघू शकता समोरचं मंदिर.
हा, पैठणवाली कावडी इथून येते बरं का संदीप भाऊ. आपलं समाधी दर्शनाला आधी त्यांचा मान आहे ना कावडीवाल्यांचा.
इथं बघू शकता, इथं मंदिर आहे खाली.
वर गाडाव जातात कोणी.
आणि ह्यो रोड आता रुंदावला नाही तर पहिला आहे ना.
बघा आता काही मंदिरात पाया पडण्यासाठी गाड्या इकडं लावलेल्या आहेत,
आणि इथून चलत गेलेले.
चलत गेलेल्या आहेत इकडून वरती.
पायऱ्या दाखवा ना, इथून दिसल्या असत्या.
इकडं तर आता काय आम्हाला मंदिर दिसत नाही समोर. हे बघू शकता.
हे काय इथून ते सणाव इथं समोर.
हा हा,
डायरेक्ट.
नाही दिसणार.
पोलीस.
आतलं
बघ वरती.
काय रे टोंबा, झोपायचं?
बघा आता
डॉक्टर नाही, मढीला आलेलो आहे.
आमचे हे बघा सगळ्यात वरती आले. आम्ही मंदिरात आलेलो आहोत आता.
फोन करतो मी नसली तर.
फोन दिला ना मी तुला.
हा.
हा.
इकडूनच आले तर दोघं पण चपला इथे
पुढे येतं का?
प्रवेशद्वार पाहू शकता. मंदिरात गर्दी. हे असं म्हणतात की इथं धागा बांधल्यावरती इच्छा पूर्ण होते, असे लोक धागा बांधतात. हे मुख्य प्रवेशद्वार,
पुढं देऊळ आहे, पुढं देऊळ आहे.
हे समोर मंदिर आहे.
हा, टोंबा लाल लाल.
हा, जय. इकडे दादाला बाप्पा करू दे. हात जोडा तिकडे बघ देव बाप्पाकडे. ओम.
चला चला.
मग ती गेली काय खाली? गेली खाली.
नाही तिकडं नाही, तिकडे गेले.
हा, गाडी घरी.
हे साईनाथाचं मंदिर.
ओम.
ऍडजस्ट होय ना, मग वर जातो.
फक्त हातीच्या सोंडात कोणतरी ती तिळगुळ घातले.
तिथं थांबायचं नाही. अयो, बघतो बोलू.
हे मुख्यद्वाराचं, हे इकडून मुख्यद्वार आहे, पूर्ण पायऱ्याच आहे तिकडं. हे बघू शकता मंदिराची बाजूची वगैरे. हे आमचं बारकं छोटं बाळ बघा कसं झोपलंय. होम पेटवण्यासाठी. बंद आहे, बंद.
लाईट लागत.
हर हर महादेव. हे बघा, आम्ही आता रिटर्न निघालेलो आहोत. तिन्ही देवांचे दर्शन झाले आणि पाऊस चालू झालेला आहे. पाहू शकता पाऊस पूर्ण आमची गाडी चालवत आहे नाही.
आणि एवढ्या पावसात हे पोर झोपलंय.
आणि एवढ्या पावसात आमचं छोटं बाळ झोपलेलं आहे.
पाणी दाखवायचं होतं. पाणी दाखव, उठ की जरा पुढं हो की.
ए नाचा रे, आज झोप इथं पोटावर आली.
पलीकडे घाला अशी तिरकी तिरकी.
कीर्ती कर गाडी इकडं सरली खाली. जुबड तुमचं आता काय? बस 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 बस.
वारं ऐकून आहे असं.
दरी पुस थोडं, दरी रुमाल. हरणा हरणा वाजत राहा हळूहळू.
नाही नाही, राहून दे गाडी.
काय जाऊ देऊ का?
पवन चक्की.
कॅमेरामॅन दाखव सगळं.
तिथं पाय येतो दोन त्या ह्याच्यात ते दाखव.
तो
बाय.
बाहेर नको काढू.
गाडी कुठे हो? गाड्या इथं. अरे ढग फुटल्यावर ते आपल्या करू ना पटकन तिथं बडा.
पवन चक्की
आपण देवळगावच्या घाटात आहे बरं का?
झालेलं आहे.
हे देवळगाव गालांचे नाही.
हो, एक बिंगती राहू.
हा.
पवन चक्की एक बिंगती.
हे पण
नाही नाही, हँड गाडी पडली इकडे.
पूर्ण घाट डिक्लेअर झाला.
तुम्हाला इकडे बघ,
अबे
हात काढ बाहेर, गार लागेल तुला. आपल्या एसीची फिलिंग.
दाखव, पोल दाखव, पोल दाखव.
ना आता टू व्हीलर वाले आले तर.
पोल दाखव, पोल दाखव रे.
तुझ्या बाजू काच घे ना थोडी खाली.
नको नको.
अरे एका टायमाला एकच ऑपरेट करतो काय?
वर घे, वर घे, तिकून पाऊस आलाय.
अरे लय जागा इकडे, येऊन दे अलीकडे,
लय नको, लय नको.
हे पोल पडलेला आहे.
येऊन दे अलीकडे.
हा, जाऊ दे.
हो, तुमच्या
गांडू म्हणजे गिअर जावा.
हे आमचे छोटेसे बाळ आता जरा उठून मूडमध्ये इथं नाचण्याच्या.
उठलेले आहेत. ते नाचत होते काढून.
हे इथं असं, हे इथं
पूर्ण पावसाने आम्हाला जम केलंय.
दिसनाच काय.
ते काय दिसताना आम्हाला. पण हे
अरे अरे अरे, गाडीवाला असतं ना
सोपडा साफ झाला असता.
तुकडा साप नाही, जॅमच झाला असतो बेकार.
हो, पाणी ओतून द्या जरा.
काय
हे आमचं छोटस बाळ पाहण्यासाठी हेडन करायला लागले आता.
ते मागून आलत पाहण्यासाठी.
त्या म्हणतो काय द्यायचं त्याला बघा.
हॅलो, काय तिथं बस ना, खिडकीतून बघ, खिडकीतून. ओके, खिडकीतून. हॅलो,
गाडीवाले आपल्याला इकडे थांबवलाय वाटतं बा.
लोक गाळा आलाय सगळा इथं. गाडीवर आला असतो ना तर वृद्धेश्वर मधून गाडी बाहेर काढण्याचाच धोका झाला असता.
हा चढारी.
पुलाच्या खाली पाहिलं ते होतं नारायणडोह रेल्वे स्टेशन. आणि इथं सगळ्यात महत्त्वाचे सांगायचा मुद्दा म्हणजे मागाशी इतका मोठा पाऊस होता आणि अजून नारायणडोह रेल्वे स्टेशन पास केलं आणि पुढं वाळूंज बायपास यायचा आहे. एकही थेंब नाही, अक्षरशः कोरडं आहे. इथे पाऊस झालाच नाही. पाऊसच नाही झाला, टिपका नाही. आणि तिथं एवढा पाऊस झाला, पावसाने खोड मारायला ठरवलं होतं आणि इथं थेंब नाही. असो अजून एक.